हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी लक्ष्मीपूजनाची तयारी कशी केली आणि डेकोरेशनची तयारी कशी केली याचा व्हिडिओ किंवा लक्ष्मीपूजन कसं केलं ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. आणि तुम्हाला डेकोरेशन आवडलं का, लक्ष्मीपूजनाची माझी मांडणी किंवा लक्ष्मीपूजन आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पूजा कशी झाली याचे कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा कसं झाली ती पूजा. मी सुरुवाती म्हणजे दुपारपासूनच तयारीला लागली होती डेकोरेशनसाठी. ते मुलींनी खूप मदत केली मला. पहिल्यांदा मी तुळशीपाशी दिवा लावला, दक्षिणेकडे एक तोंड करून दिवा लावला. त्याच्यानंतर रांगोळी काढली आणि लक्ष्मीची पूजा करण्यासाठी मांडणीसाठी तयारी सुरू केली. पहिल्यांदा सुरुवातीला मी कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजेने करतो म्हणून दिवा लावून घेतला, प्रज्वलित केला. त्याच्यानंतर डाव्या बाजूला मी कलश मांडला. कलशाखाली तांदूळ टाकून हळदी कुंकाने स्वस्तिक काढलं. 5 पानाचे पाने ठेवले, त्याच्यात थोडे तांदूळ, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी पाण्यामध्ये सोडले. 70-80% पाणी ठेवलं होतं. पुढं माझ्याकडे मंदिरातली जी पितळेची मूर्ती आहे लक्ष्मीची, ती पण ठेवली होती. चिनी मातीची पण ती लक्ष्मीची मूर्ती मी ठेवलेली आहे. हे सुगडला छान असं डेकोरेशन कलर ते देऊन आदितीने त्याला कलर ते दिला होता. आरशे छोटे असे मणी ते लावून छान सजवलं होतं. त्यात धान्य ते ठेवले होते. त्याच्यानंतर लक्ष्मीपूजनाला केरसुनीचा म्हणजे लक्ष्मी म्हणून आपण पूजतो म्हणून ती पण आणली होती आणि त्याच्यात ती पण ठेवली होती. परत 5 फळं ठेवले होते. खडी साखर, धन्याची पूजा करतात म्हणून धने ठेवले होते पुढे आणि त्या राशीत पण एका सुगडात ठेवले होते. मूर्तीला मी हा हार घातला, घालून ठेवला. त्याच्यानंतर लक्ष्मीला हा बत्ताशा आणि चुरमुऱ्याचा तो प्रसाद खूप आवडतो म्हणून तोही पुढे ठेवला होता. त्याच्यानंतर केळी लागतेच फळास, म्हणजे कुठल्याही पूजेत केळी नारळ हे असतंच, त्याच्यामुळं ते केळी पण आणली होती. छान अशी पाकळ्यांच्या ह्याने छान रांगोळी काढली होती. पानं, पाकळ्या, फुलांनी असं छान आदितीने छान रांगोळी काढून मला दिली होती. त्याच्यानंतर असं छान दिवे लावून असं पूजाला सुरुवात मी केली होती. धूप दीप लावले होते छान असं. त्याच्यानंतर ह्यांची कोर्टाची डायरी जी चालू आहे डायरी या वर्षीची, ती पण मी पूजण्यासाठी ठेवत असते. ते पण दरवर्षी ठेवते, ते ह्या वर्षी पण पूजली होती. असं छान असं डेकोरेशन केलं होतं. कलशावर नारळ ते ठेवून घरच्या बागेतल्या झाडाला गुलाबाचे फुलं आले होते, ते लाल गुलाब ते वाहिले होते लक्ष्मीला.
पानाचा विडा ठेवला होता. त्यानंतर फराळीचं प्रसाद म्हणून ठेवला होता. त्याच्यानंतर असं छान मस्त असं पूजा मांडली होती. समया दोन्हीकडे लावून ठेवल्या होत्या. छान अशी पूजा मांडली आणि पहा रांगोळीचं किती छान काढली होती फुलांनी, पाकळ्यांनी. मस्त असं वातावरण झालं होतं. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर आरती, म्हणजे आम्ही सर्वजणांनीच आरती करून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी फटाकड्या ते उडवल्या लक्ष्मीपूजना दिवशी. छान असं वातावरण झालं होतं. त्यानंतर मी स्वयंपाक ते केला आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मी आणि छान असे सर्वांनी मिळून फटाके ते उडवले. असे सुरुवातीलाच दिवे ते लावले होते, पण मी हे शेवटी दाखवलेलं आहे तुम्हाला की असे छान असं दिवे असं लावून ठेवले आणि घराच्या बाहेर सगळीकडे लावले होते. दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी खूप वारं होतं, त्यामुळे दिवे लावताच आले नाहीत. आज पण होतं थोडंसं वारं, पण एवढं नव्हतं. छान असं मुलांनी कंपाऊंडवरती तुळशीपाशी ते त्यानंतर दारात ते असे छान दिवे लावून घेतले सगळीकडेच, पायऱ्यावर ते खूप छान असं वाटत होतं. दिव्यामुळे सगळीकडे असं उजळून गेलं होतं सगळं अंगण ते आणि छान असं प्रसन्न वाटत होतं. दिवाळीचा सणच असा आहे की खूप प्रसन्न वाटतं. पहा असं झाडांना खूप छान असे फुलं आलेले आहेत. तुम्हाला दाखवतेच. असे दिवे सगळीकडे लावले आणि पहा विझुनी म्हणून दोन दोन एका ठिकाणीच लावलेले आहेत. असं छान असं लावून घेतलेलं आहे दिवे. त्याच्यानंतर पायऱ्यावर ते लावून घेतले होते. खूप छान असं केलं होतं त्यांनी. का कुठलंच सांगावं लागत नाही, दोघांनाही खूप छान करतात. असं दारामध्ये लावून घेतले दिवे मस्त असं खूप छान असं वाटत होतं पूजा करून झाल्यानंतर. आणि गुलाबाच्या फुलाला तर खूप असे छान फुलं आलेले आहेत. त्यातले लाल कलरचे फुलं मी पूजेसाठी काढले होते. हे पिवळ्या कलरचे फुलं किती काय असं छान वाटत आहेत. आणि लाल कलरचे पण पहा, असं पाहताच रात्रीच्या ह्याच्यात किती छान वाटतात. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये प्लीज प्लीज सांगा. धन्यवाद.